हे स्वामी भक्ता, निर्भय हो, निशंक हो. महाराजांची भक्ती करण्यात, त्यांची सेवा करण्यात कोणतीही शंका मनात ठेवू नकोस, कोणतेही भय बाळगू नकोस. पूर्ण ब्रह्मांडात ज्यांचा अधिकार आहे, ज्यांचे वर्चस्व आहे, अशा महाराजांचा आपल्याला नेहमीच पाठिंबा असणार आहे. आणि या त्यांच्या तारक मंत्राचा आपण आज अर्थ जाणून घेणार आहोत. आणि पूर्ण अर्थासहित हे तारक मंत्र जर आपण रोज वाचले, रोज ऐकले तर त्याचे सकारात्मक फळ आपल्याला नक्कीच मिळेल. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. याचाच अर्थ महाराजांनी असा सांगितला आहे की हे भक्ता, तू निशंक हो, निर्भय हो, माझं बळ पूर्ण, माझी शक्ती तुझ्या पाठीशी कायम आहे बरं का. ह्या अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ अशक्य गोष्टीही शक्य करून दाखवतील. दुसरे कडवं आहे, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी माय. आज्ञेविन काळही न नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. याचाच अर्थ महाराजांनी असे सांगितलं आहे की जिथे माझे चरण असतील तिथे कशाचीच कमी पडणार नाही आणि माझ्या आज्ञेविना, माझ्या इच्छेविना काळसुद्धा एकाला नेऊ शकत नाही. सगळ्या ब्रह्मांडावर माझी इच्छा चालते, माझी शक्ती चालते. परलोकामध्ये सुद्धा त्याला भीती राहणार नाही आणि अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतील माझ्या कृपेने. त्यामुळे स्वामींच्या कृपेने अशक्य ही शक्य करतील स्वामी. पुढचे कडवं आहे, उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी. हे स्वामी भक्ता, तू उगाचच का भीतो आहेस? कशाचे भय आहे तुला? ज्यांच्या मनात स्वामी शक्ती आहे, स्वामी भक्ती आहे, त्यांना कशाचेच भय राहत नाही. जन्म मृत्यूचा खेळ सुद्धा त्यांनी मांडलेला आहे. जो जन्माला येतो त्याला नेण्याचं काम सुद्धा त्यांचंच आहे. तू घाबरू नकोस, तू त्यांचाच बाळ आहेस. अशक्य गोष्टी सुद्धा महाराज शक्य करून दाखवतील. श्री स्वामी समर्थ.
पुढचेच वाक्य आहे, खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्यावीण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अरे भक्ता, तू खरा श्रद्धेनं जागा हो, तुझ्या मनात खरी श्रद्धे जागा कर, श्रद्धेने पेटून ओढ, बघ तू कसा होशील. कितीदा महाराजांनी तुला प्रत्येक संकटातून तारले, किती वेळा त्यांनी तुला मदतीचा हात दिलाय हे तू आठव आणि प्रत्येक पाऊल पुढं टाकताना अजिबात ते पाऊल डगमगू देऊ नकोस.
पुढचे वाक्य आहे, विभूती नमन नाम ध्यानार्धी स्वामीच या पंचामृतात.
शेवटी स्वामी आपल्या पाठीशी आहेत आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.
हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, ना सोडती तया स्वामी घेती हाती.
म्हणजेच पूर्ण ब्रह्मांडात, पूर्ण पंचामृतात स्वामीच सामावलेले आहेत. त्यांच्या विना कोणतीही गोष्ट या ब्रह्मांडामध्ये अशक्य आहे. आणि हे जे ब्रह्मांड चालते ते फक्त आणि फक्त त्यांच्या इच्छेनुसारच चालते, त्यांच्या आज्ञेवरच चालते. त्यांच्या आज्ञेशिवाय, त्यांच्या इच्छेनुसार झाडाचे पानही हालत नाही. त्यामुळे हे स्वामी भक्ता, तू हे लक्षात ठेव की या जगामध्ये प्रत्येक गोष्ट ही स्वामींच्या इच्छेनुसारच घडते आणि जे तुझ्या आयुष्यात घडणार आहे ते फक्त आणि फक्त चांगलेच घडणार आहे. जरी तुला आज वाईट दिवस असतील तरी पुढे जाऊन ते नक्कीच चांगल्यामध्ये बदलतील. त्यामागे सुद्धा स्वामींचा काहीतरी चांगला हेतूच असणार आहे. त्यामुळे महाराजांवर विश्वास ठेव, महाराजांची भक्ती कर, महाराजांच्या सेवेमध्ये स्वतःला वाहून घे, तुला कशाचीच कमी पडणार नाही. अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.